Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात महापालिकेच्या अजब कारभाराबाबत शिवसेना उबाठाचा आक्षेप. खड्डे नसणाऱ्या रस्त्यावर दुरुस्तीसाठी 40 लाखांचे टेंडर. धुळेकरांच्या पैशांवर किती डल्ला मारणार, आंदोलकांचा सवाल. धुळ्यात नेहमी आश्चर्य वाटावे असेच काहीतरी घडत असते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अशीच एक आश्चर्यजनक बाब समोर आणली आहे. ज्या रस्त्यावर केवळ 2 ठिकाणी खड्डे पडलेत त्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी तब्बल 40 लाख रुपयांचे टेंडर निघाले आहे. हा भ्रष्टाचार असून धुळेकरांच्या पैशांवर किती डल्ला मारणार असा सवाल करीत आंदोलकांनी मनपा आयुक्तांवरच टीका केली. शहरातील विठ्ठल मंदिर ते कल्याण भवनपर्यंतच्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी महापालिका प्रशासनाने नुकतीच 3 जानेवारी रोजी टेंडर नोटीस प्रसिद्धीस दिली आहे. यात खड्डे दुरुस्तीचा अंदाजित खर्च 40 लाख रुपये दाखवण्यात आला आहे. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र आक्षेप घेतलाय. मोटरसायकलने या रस्त्यावर फिरून याचे व्हिडिओ चित्रीकरण करत सोशल मीडियावर व्हायरल केले. या रस्त्यावर रेल्वे स्टेशन आणि नवले क्रॉसिंग समोर या दोनच ठिकाणी खड्डे पडले आहेत. जे काम अवघ्या काही हजार रुपयात होऊ शकते त्यासाठी 40 लाखांचा खर्च का, असा सवाल करून आम्ही हे काम करून दाखवतो असे आव्हान आंदोलकांनी मनपा प्रशासनाला दिले. इतकेच नव्हे तर मनपात रस्ता कामांची बोगस बिले काढणे, वाढीव इस्टिमेट करणे, खड्डे बुजवणे, मुरुम टाकणे यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही तकलादू कामे झाली. मग अशा कामांना मनपा आयुक्तांचा पाठिंबा आहे का? बिले काढण्यासाठी दबाव टाकणाऱ्या राजकीय व्यक्तींना आयुक्तांनी सुपारीबाज पुढारी म्हटले, मग त्यांच्यापेक्षा आयुक्तांचे काम वेगळे का, अशा शब्दात आंदोलकांनी आयुक्तांवरही टीका केली आहे. अवघे 2 खड्डे बुजवण्यासाठी 40 लाख रुपये खर्चाची ही टेंडर नोटीस तात्काळ रद्द करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख भरत मोरे, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, कपिल लिंगायत, विष्णू जावडेकर, अनिल शिरसाट, सागर साळवे आदींनी केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.